आता मिळवा सर्व प्रकारच्या बचत योजनांवर सर्वाधिक व्याजदर. New Maharashtra credit cooperative society, Nagpur. RD collection, FD collection, लखपती ठेव योजना, सुवर्ण बचत योजना, मासिक पेन्शन योजना व सर्व प्रकारचे कर्ज तात्काळ उपलब्ध. आजच संपर्क करा, new Maharashtra credit cooperative society, Untkhana चौक, नागपूर.
20 मे हा दिवस संपूर्ण राज्यामध्ये पशुसंवर्धन दिन म्हणून साजरा केला जातो. आज 20 मे 2025 रोजी पशुसंवर्धन दिनानिमित्त सेठ रामलाल मालू गोशाळा ट्रस्ट, मौजा कवठा येथे कृती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित शिबिरात 500 जनावरांचे लसीकरण, 38 जनावरांचे खच्चीकरण, 14 जनावरांचे वंध्यत्व, गर्भ तपासणी 3 जनावरांची असे अनेक तांत्रिक कामे पशु तज्ज्ञांमार्फत करण्यात आले. कृती शिबिराचे उद्घाटन मान्य जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर नितीन फुके यांनी केले. त्यात त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना प्रामाणिकपणे पशुसंवर्धनाचे काम करण्याचे आवाहन केले. तर अध्यक्षस्थान माननीय सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन डॉक्टर शशिकांत मांडेकर यांनी भूषविले व तांत्रिक मार्गदर्शन केले. पशुधन विकास अधिकारी डॉक्टर मुकिंदा जोगेकर यांनी शिबिर कार्यक्रमाचे संचालन केले. या प्रसंगी पशुसंवर्धन विभागातील doctor Hemant Maldode, doctor Bhimrao Kohad, doctor Amit Lohkare, doctor Dnyaneshwar Godmare, Shri Ambadas Rathod, Rishikesh Shahane, Vrushali Bhagat, Shailesh Bhagat, Gajanan Gaurkar यांची उपस्थिती होती. या गोशाळेतील श्री नंदू चौधरी, मुकेश प्रजापती यांनी सुद्धा या शिबिराप्रसंगी आपले चांगले अनुभव विशद केले व या शिबिरात सहकार्य केले. शिबिराचे आभार प्रदर्शन डॉक्टर अमित लोहकरे यांनी केले.
आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat 24 news.